नमस्कार, मी हुमायून नदाफ. आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिक्षकांसाठी कॉफी विथ कलेक्टर, माननीय जिल्हाधिकारी यांचा अभिनव उपक्रम. विभागाकडे कुमार विद्या मंदिर टाकवडे, केंद्र नांदणी, तालुका शिरोळ या शाळेतील शिक्षकांसाठी कॉफी विथ कलेक्टर या अभिनव उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी या शाळेतील शिक्षकांसोबत माननीय जिल्हाधिकारी श्री अमोल येडगे सो यांनी शाळेत केलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमाबाबत व शैक्षणिक कामकाजाबाबत सुसंवाद साधला. जिल्हा परिषद शाळेतील इयत्ता पहिलीचा पट वाढवण्यासाठी अंगणवाडीचा पट वाढवणे कसे महत्त्वाचे आहे हे अतिशय समर्पकरित्या मांडले. नांदणी केंद्राचे केंद्रप्रमुख श्री भोसले सर यांनी शाळेच्या विविध उपक्रम व कामाविषयी उल्लेखनीय उद्गार काढले. मुख्याध्यापक श्री अरुण कदम सर यांनी शाळेमध्ये राबवत असलेल्या नाविन्यपूर्ण उपक्रमाची माहिती सांगितली. आपल्या शाळेप्रमाणेच इतर शाळा सर्व बाबींना प्रगत करण्यासाठी आपण सहकार्य करावे. शिक्षक, पालक आणि विद्यार्थी यांच्या सहकार्यातून आदर्श नागरिक घडण्यास मदत होणार आहे. या दृष्टीने आपण प्रयत्न करत आहातच, पण प्रत्येक वर्षी आपल्या कामात दिवसेंदिवस वाढ व्हावी ही अपेक्षा. आपल्या शाळेतून जागतिक दर्जाचे व्यक्तिमत्व तयार होण्यासाठी आपण प्रयत्न करावे. उपशिक्षणाधिकारी प्राथमिक आदरणीय एस. के. यादव साहेब यांनी सर्व उपस्थितांचे आभार मानले. याप्रसंगी डॉक्टर आंबोकर साहेब, शिक्षणाधिकारी माध्यमिक, शिरोळ तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी सौ भारती कोळी मॅडम, नांदणी केंद्राचे केंद्रीय प्रमुख श्री शिवाजी भोसले सर, कुमार विद्या मंदिर टाकवडेचे मुख्याध्यापक श्री अरुण कदम सर, श्री प्रकाश खोत, श्री तुषार घाटगे, सौ अर्चना परीट, सौ अर्पणा परीट, श्री चंद्रकांत नाईक व श्री मायाप्पा कांबळे आदी शिक्षकवृंद उपस्थित होते.